नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. आझाद मैदानावरती chhatrapati sambhajinagar या जिल्ह्यातून काही लोक आलेले आहेत, नागरिक आलेले आहेत, त्यांच्या काही मागण्या आहेत, ते आंदोलनाला बसले आहेत, धरणा आंदोलन आहे. आझाद मैदान हा असा भाग आहे की जिथे जसा दिल्लीचा जंतर मंतर हा भाग आहे जिथे वेगवेगळ्या मागण्या घेऊन आंदोलक नागरिक तिथे येत असतात, आपल्या मागण्या मागत असतात. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये chhatrapati sambhajinagar या जिल्ह्यामधून मुंबईच्या आझाद मैदानावरती काही लोक आलेले आहेत, त्यांच्या काही मागण्या आहेत, ते आंदोलनाला बसलेले आहेत. मागण्या नेमक्या काय आहेत, आंदोलन कशासाठी आहे, आणखीन किती दिवस त्यांचं आंदोलन चालणार आहे, ह्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत ते आंदोलक आहेत. निवृत्ती डक नावाचे काटे कार्यकर्ते आहेत, ते इथे आंदोलनासाठी बसलेले आहेत. मुंबई आउटलुक मध्ये डक साहेब तुमचं स्वागत आहे. काय मागणी आहे, कशासाठी आंदोलन होत आहे? हा, काय मागण्या आहेत आणि कशासाठी तुमचं आंदोलन आहे?
येतो का आवाज येतो? तर आमचं आंदोलन असं आहे, इथे रॅडिको डिस्लरीज. हॅलो,
तुमचा आवाज ब्रेक होतोय, पिक्चर पण तुमचा व्यवस्थित दिसत नाहीये.
डिस्कनेक्ट झालं काहीतरी.
बोला बोला.
छत्रपती स- chhatrapati sambhajinagar येथील शेंत्रा पंचतारांकित एम I D C येथे काही कंपन्या आहे, रॅडिको डिस्लरीज, वोक्हार्ट लिमिटेड, रेडियंट ॲग्रो अशा कंपन्या आहे की या कंपन्याचं वेस्टेज पाणी परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पूर्ण दूषित झालेलं आहे. पाणी प्यायला लायक राहिलेलं नाही. शेतकऱ्याचे जनावर मरताय, लहान मुलांना त्रास होतोय. परंतु आम्ही मागच्या चार महिन्यापासून प्रदूषण महामंडळाचा फॉलोअप घेतोय. कुठलाही अधिकारी त्याच्यावर कारवाई करायची भाषा बोलत नाही, कारवाई करत नाही. आम्ही प्रत्येक वेळेस पत्र देऊन त्यांचा फॉलोअप घ्यायचा प्रयत्न केला, परंतु आम्ही पूर्ण अहवाल वरती पाठवलेला आहे. वरती म्हणजे कुठं आम्हाला अजूनही कळत नाहीये. वरती गेला वरती गेला म्हणताय. त्यामुळे आम्ही आज निर्णय घेतला. आम्ही आज चोवीस तारखेपासून आझाद मैदान येथे सर्व शेतकरी बांधव या त्रासाला कंटाळून, या अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून इथं आज उपोषणाला बसलेलो आहे सर.
किती नागरिकांना जिल्ह्यातल्या ह्या गोष्टीचा त्रास होतो, या कंपन्यांचा त्रास होतो, किती बाधित लोक आहेत?
नागरिकांना म्हटल्यापेक्षा आजूबाजूला जेवढी शेती आहे ती शेती पूर्ण दूषित झाली आहे. तिथलं विहिरीचं पाणी दूषित झालेलं आहे. म्हणजे सर्वच शेतकऱ्याला हा त्रास आहे.
बर, किती कार्यकर्ते, किती लोक आलेली आहेत आपली आंदोलनासाठी?
आम्ही आज जवळपास दहा लोक बसलेलो इथं.
बर, आणि सरकारसोबत किंवा प्रशासनासोबत तिथल्या तुमचा काय पत्रव्यवहार झालाय? तुम्ही त्यांना ह्या गोष्टीची कल्पना दिलेली आहे?
आम्ही काल इथं मुंबईला आलो आणि काल सर्व प्रोसेस कंप्लीट करून सर्व परवानग्या घेऊन आम्ही आज सकाळी दहा वाजता आम्ही इथं बसलेलो आहे. सकाळी आम्ही आमचं निवेदन सुद्धा मग तिथलं मंत्रालयात पाठवलेलं आहे पोलिसा थ्रू. आज अजूनपर्यंत त्यांचा काही मेसेज आला नाही भेटीसाठी.
नाही नाही, भेटीसाठी नाही. तुम्ही चार महिन्यांपासून तुम्ही सांगताय की हे सगळे प्रकार सुरू आहेत. तिथल्या छत्रपती sambhajinagar मधल्या प्रशासनाला तुम्ही या गोष्टीची कल्पना दिली आहे का?
हो,
त्यांची काय उत्तर आलेली आहेत?
कल्पना दिली त्यांना. आता त्यांना आतापर्यंत आम्ही चार पत्र दिले सर. प्रत्येक वेळेस आम्ही आमचा अहवाल वरती पाठवलेला आहे, कारवाई आम्ही करू शकत नाही असं उत्तर तिथं स्थानिक जिल्ह्याचे अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला दिला की बाबा मी मी या कार्याच्यावर कारवाई करू शकत नाही, माझं काम इथला अहवाल वरती पाठवणं एवढंच आहे.
मग आता आता कुठल्या मंत्र्यांशी किंवा कुठल्या प्रशासनिक अधिकाऱ्याशी आपली काय भेट झाली आहे? त्यांना काय माहिती दिली आहे या गोष्टीची?
भेट वगैरे काही झाली नाही. सकाळी आम्ही आल्या आल्याबरोबर त्यांना निवेदन दिलं आणि आम्हाला भेटीसाठी त्यांनी विचारलं तुम्ही कुणाला भेटणार, तर आम्ही प्रदूषण महामंडळाचे जे मंत्री आहेत त्यांचं नाव दिलं आणि ते जर अवेलेबल नसेल तर प्रधान सचिवाला आम्हाला भेट घालून द्या असं मी त्यांना रिक्वेस्ट केली.
मग अजूनपर्यंत आता सकाळपासून तुम्ही बसलेला आहात, काय निरोप आलाय का त्यांच्याकडून किंवा त्यांनी काय तारीख दिली आहे का तुम्हाला?
हो, नाही अजून तरी नाही, नाही काही निरोप आला नाही, काही अजूनपर्यंत तरी आम्हाला कोणी भेटायला आलं नाही, आम्हाला काही कोणी दिलं नाही अजून.
मग आता परमिशन तुमच्या आजच्या आंदोलनाची होती की आणखीन किती दिवस तुम्ही तिथे आंदोलनाला बसणार आहात?
नाही, परमिशन ही दररोज बसायचं असेल तर दररोज सकाळी परमिशन घ्यावं लागते असं आम्हाला तिथल्या डिपार्टमेंटनं कळलं, पोलीस डिपार्टमेंटकडनं.
बर.
आजची परमिशन पुरतं आम्ही झालेलो आहे, उद्या परत आम्ही सकाळी बसणार, सकाळी परत लिगल त्यांची परमिशन घेणार.
नाही, मग आता किती दिवस तुम्ही बसणार? म्हणजे अजूनपर्यंत तर तुम्हाला काही निरोप आलेला नाहीये, कुठला मंत्री किंवा त्यांचे सचिव, प्रशासनाकडून काही नाहीये, तर आणखीन किती दिवस तुम्ही या अशा पद्धतीने तिथे आंदोलन करत राहणार आहात?
तर जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तिथलं पाणी बंद केलं जात नाही. आम्ही कुठल्याही कंपन्या बंद करण्याचा आमचा हेतू नाही, तर आमचा एकच हेतू आहे की जे दूषित पाण्यामुळे आमच्या जीवनावर जो परिणाम होतोय तो दूषित पाणी बंद झालं पाहिजे. त्याच्यावर जे प्रक्रिया करणाऱ्या ज्या कंपन्या असतात, ईटीसी असा प्लांट असतो, त्यांनी सर्व कंपन्यामध्ये तो कंपल्सरी करावा. जो पाणी वाहत आहे ते पाणी बंद करावं, म्हणजे आमची शेती निदानचं उत्पन्न करून खाणे इतपत तरी सुपीक होईल.
काय प्रॉब्लेम होत आहेत त्या प्रदूषित पाण्यामुळे?
तर तिथल्या पाण्यामुळं विहिरीचं पाणी शंभर टक्के दूषित झालेलं आहे की जे पिऊ शकत नाही. जनावरांना ते पाणी पाजले जातात, ते जनावर प्रत्येक शेतकऱ्याचे दरवर्षी एक ते दोन जनावर दगावतात. आणि लहान मुलांना आम्ही शेतकरी जर शेतात पाणी भरायला गेलो तर त्याच्या अंगाला सुद्धा खाज येते, कातडीचे रोग होत आहे.
मग तसे रिपोर्ट्स वगैरे तुम्ही तुमच्या निवेदनामध्ये सादर केलेले आहेत का?
तर रिपोर्ट वगैरे आम्ही नाही, आम्हाला अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं की आम्ही सर्व रिपोर्ट वरती पाठवलेले आहे, आम्ही तिथल्या पाण्याचे नमुने घेऊन ते पाणी दूषित आहे असं त्यांनी तोंडी आम्हाला सांगितलं. परंतु त्यांनी जर काही निगेटिव्ह रिपोर्ट दिले असेल तर आम्ही प्रायव्हेट लॅबकडनं त्याचे रिपोर्ट करून आम्ही ते गव्हर्नमेंटला सादर करू.
म्हणजे अजूनपर्यंत तुम्ही तसं काही केलेलं नाहीये, तुम्ही फक्त प्रशासनिक अधिकाऱ्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवून या सगळ्या गोष्टी करत आहात.
नाही, ते आम्ही प्रशासन, हो सर, त्यांनी आम्हाला जे आश्वासन दिलं त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवला, परंतु पाच पाच पत्र देऊन जर त्याच्यावर कारवाई होत नसेल त्यामुळे आम्ही हा आझाद मैदानाचा मार्ग आज निवडला.
आता इथून पुढे आंदोलनाची भूमिका काय राहील तुमची?
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही आणि ते पाणी कंपनीचं बंद होत नाही, संबंधित कंपन्यावर कारवाई होत नाही आणि माझ्या मायबाप शेतकऱ्याला जोपर्यंत नुकसान भरपाई, ज्यांचे काही जनावर दगावले, त्यांचे जमीन नापीक झाली, त्यांना कुठलंच उत्पन्न तिथं घेता येत नाही, त्यामुळे त्यांना काहीतरी सरकारकडनं मदत मिळावी ही अपेक्षा आहे आणि ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन आता सोडणार नाही.
बरं, धन्यवाद या माहितीसाठी आणि मुंबई आउटलुकशी तुम्ही बोललात. तुमच्या मागण्या सरकार थेटपणाने ऐकत नाहीये. मुंबई आउटलुकचा प्रयत्न राहील की तुमच्या मागण्या आमच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. तुमच्या मागण्या रास्त आहेत, सरकारने याचा वेळीच, सरकारने म्हणण्यापेक्षा प्रशासनाने याची वेळीच दखल घेतली पाहिजे, परंतु तसं होताना मात्र दिसत नाही आणि त्यामुळे मग तुम्हाला आंदोलनाचं शस्त्र जे आहे ते तुम्हाला बाहेर काढावं लागलं. आणखीन प्रशासनाकडून जर तुम्हाला काही निरोप आला, तुमच्या जर काही भेटी झाल्या त्याबद्दल देखील आपण पुढील टप्प्यामध्ये चर्चा करणार आहोत. तुर्तास आपण इथेच थांबूयात. डग सरांचं खूप खूप आभार, धन्यवाद.